व्यवस्थित व्यवस्थित चालली. सोडू का? पट्ट्यात तिकडं चालायचं, पट्ट्याच्या आत.
बाहेर नाही जाऊ द्यायचं.
पट्ट्याच्या पट्ट्याच्या आत मम्मी.
हा. चालते ते दमाने. जाऊ दे, काय नाही.
जमली.
दमाने.
प्रॅक्टिस करायची थोडीशी.
हा.
प्रॅक्टिस करायची, हात साफ होऊस तर.
हा, हात साफ असतात. तिला ट्रेनच करत आता गाडी घेऊन गेली पाहिजे एकटीच. मला ताणच नाही मला पुन्हा.
तुमचं कामच नाही पुन्हा.
तिला गाडी कोण शिकवेन, मी नाही शिकवणार. चालतंय, दमान जाऊ.
मम्मी तर ट्रेनच झाली तर नीट.
हा, मग मी भारी माणूस आहे.
फक्त गेर शिकवायची गरज आहे आता तिला.
दमाने वर टर्न नाही तर दमाने ते रेसवरला पाय काढ. हा, जा जशी जाईन तशी दमाने जाऊ दे. तरी स्लो असली की पलकडे रेस करायची थोडी. रेस कर ना ते. हा, लय आपल्याला स्लो वाटले समय स्लो चल. पुढून ट्रक आहे, मधात गाडी थांबलेली. रेसवरला पाय काढ, ब्रेकवर थोडा टोक, थोडा रेस कर. चल चल रेस. हा, हे बी निघलाय. दमन दमन दमन.
भिऊ नको मम्मीच.
रेस एक्सलेटर कमी कर, टर्न नाही.
हा.
एक्सलेटर कमी कर परकरडा.
ते पलीकडचं एक्सलेटर नाही ना?
क्लच, क्लच अलकड आहे.
हा. हो, मग काय म्हणतो?
रेस आहे पलकडा.
हो, रेस कमी कर म्हणावं लागेल ना तुला.
हा, वाढव वाढव रेस.
मला चुकीचं सांगू नको तू.
तुला कळ नाही का मग कशात वाढते गाडी तर?
एक्सलेटर नको म्हणू.
हो.
काय म्हणजे त्याला एक्सलेटरच म्हण.
रेस आहे पलकडा.
हा.
हे क्लच आहे आणि मधलं ब्रेक आहे.
मग एक्सलेटर कशाला म्हणतात?
एक्सलेटर.
दमन जाऊ दे, कमी कर रेस. जाऊ दे.
<laughs> ते माणसं बघत होते.
माणसं काय बघणारच असते रे.
पहा आता इथून घ्यातन का?
नाही, इथून ती आदळीन गाडी खाली खड्ड्यात पिट्यात. जमाने कर पुढं खड्ड्यात आता. रेस करू नको, आपल्याला इथं थांबायचंय पुढं.
थांबायचं.
हा.
तर ते खडखड रस्त्याने तुला घ्यायचं चलवायला.
पुढं घालते पुढं ट्रकात, पुन्हा बोर्डच्या गाड्यात. तुला जजमेंट मागायला घातशीन गाडी. तुला अशा हवेनं ट्रेन होय आधी चांगल्या रस्त्यानं.
आणि मग खड्ड्या कुठून जाय.
मग खड्ड्या खुड्यात का चालायचं असंच?
नको नको बाबा.
कर ब्रेक, क्लच दाब, हे क्लच दाब.
घेऊ त्या दमन.
क्लच दाब, ब्रेक कर, हळूहळू कर ब्रेक, कर कर ब्रेक, कर ब्रेक, ब्रेक कर.
माय माय माय.
ओके.
सोडू का?
हा, सोड.
बाय, तुला आडवा व्हिडिओ सांगितलं तर करायचा.
थांब, ते कर.
राहू दे आता, सोड.
वान बघ पाठीमाग, पाठीमाग वान बघ.
पप्पा.
जमते, जमते. काय टेन्शन नाही, उद्या परवा आणि होय.
जमते. हो.
पप्पा, हे खड्डा कुठं?
जाताना कुठं सणा आज हवी असली की नाही.
ये पुढं.
तिकडे रानात पळवायची.
पुढे ये ना.
अगं पुन्हा तू खड्ड्या खुट्यातून जाऊन मग पुन्हा ते.
हं? नाही, आता नाही, चल पुन्हा आता नाही घ्यायची मम्मी.
नाही नाही.
जा आता नाही.